कागल किंवा ह्यांच्याकडे, म्हणजे मला कुणाच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे, पण काहीतरी फॅक्ट चेक करूया. आता ह्यांच्या विरोधात जे गृहस्थ आता आमदार झालेले आहेत ते किती वर्ष कुठे जाऊन आले आहेत हे सगळ्या माहिती आहे ना. मग 12 वर्ष ज्या गृहस्थांनी ती सेवा केली हा एक, आणि इथे एक सुसंस्कृत सुशिक्षित महिला काहीतरी करी पाहते. इथे पण म्हणजे मी स्वतः पाहिले आणि मी त्यांच्या बाजूनी किंवा असं बोलत नाही, पण मला त्या घरातल्या त्या महिलेचाच सार्थ अभिमान आहे. कारण का ज्या पद्धतीने त्या लढल्या ईडीच्या विरोधात, मला अभिमान वाटतो त्या महिलेचा. आजही काय संघर्ष तिने केला असेल की आपल्या घरात ईडी येते, पण ती म्हणली अजिबात ईडीने माझ्याकडे यायचं नाही, माझ्या नातवंडांचं दूध आल्याशिवाय मी ईडीच्या लोकांना आत घेणार नाही. हिंमत लागते त्याला बोलायला, मारायचं तर गोळी मारा. कुठल्या महिलेमध्ये अशी हिंमत आहे बघा. It's to good. म्हणजे मला त्यांच्यातून असं वाटतं, उत्साह येतो की बापरे, घरातले पुरुष जरी बाजूला कॉम्प्रोमाइज करायला तयार असतील तरी या घरातल्या महिला बघा, हे तुमच्या तारा राणींची माती आहे, त्या सगळ्या महिला स्ट्रॉंग आहेत kolhapur.